बीड लोकसभा मतदारसंघात आज खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मतदान पार पडले. या मतदानामध्ये अत्यंत आनंदाने आणि स्वेच्छेने तरुण तरुणी, वृद्ध व्यक्तीने सहभाग घेतला होता. तसेच अपंग व्यक्तींनीही स्वइच्छेने येऊन आपले मतदान केले. हे मतदान केल्याचा आनंद सर्व अपंग व्यक्तींना आणि वृद्धांना होत होता असे पाहायला मिळाले. साप्ताहिक Prakash Aadhaar न्यूज, गेवराई.
मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी शासन प्रशासनाने जनजागृती केलेली आहे. तुम्ही पहिल्यांदाच मतदान केलं आहे, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं?
मी आज पहिल्यांदाच मतदान केलं. मला खूप आनंद वाटतो. तुम्हीही मतदान करा, लोकशाही
ठीक आहे, thank you.
हक्क बजावत आहे. तर मला असं वाटतं की सर्व तरुणांनी मतदानाचा हक्क बजवावा आणि सर्वांनी मतदान करावं.